सुखी जीवनासाठी करा हे उपाय, नशीब बदलून टाकतील हे सोपे उपाय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. एक. दररोज थोडीशी साखर घरावरून ओवाळून मुंग्यांना खायला द्यावी, त्यामुळे मुंग्या संतुष्ट होतात व आशीर्वाद प्राप्त होतात. तसेच रोज मिश्रधान्य घरावरून ओवाळून बाहेर टाकल्याने गृहबाधा नाहीशी होते. पाच. आपल्या घरात कुलदेव कुलदेवी यांचा ज्या दिवशी वार असेल त्या दिवशी घरात अखंड नंदादीप तेवत ठेवावा. नंदादीपाचा प्रकाश हा अत्यंत शुभ असून तो घरात सात्विक वातावरणाची निर्मिती करतो. पुढे जाण्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. सहा. आपल्या घरात आपल्या कुलदेवाचं रोज सकाळ संध्याकाळ दोन वेळा मोठ्याने नामस्मरण करावे. सात. घरात देवाजवळ रोज तुपाचा दिवा लावावा. दिवा लावताना दिव्याखाली आसन जरूर ठेवावे आणि घरात सकाळी आणि संध्याकाळी कापूर अवश्य जाळावा. आठ. घरामध्ये वास्तुदोष असेल तर घरामधील प्रत्येक खोलीमध्ये दोन दोन कापराच्या वड्या ठेवा आणि त्या कापराच्या वड्या संपूर्णपणे संपल्यावर त्या जागी दुसऱ्या कापराच्या वड्या ठेवा. असे केल्याने घरातील लोकांवर वास्तुदोषाचा प्रभाव कमी प्रमाणात होतो व कालांतराने घरातील वास्तुदोष हळूहळू कमी होऊ लागतो. नऊ. आपली घरातील वास्तू ही एका सेकंदाला छत्तीस वेळा तथास्तु अशी बोलत असते, म्हणून घरामध्ये कधीही नकारात्मक किंवा अपशब्द बोलू नये, कारण आपल्या घरामध्ये जी वास्तू आहे ती नेहमी तथास्तु अशी बोलत असते. दहा. हळद दान केल्याने भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने आरोग्य संबंधित सर्व समस्या नष्ट होतात. अकरा. घराच्या भिंतींवर हळदीच्या रेषा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि घरात घरातील वातावरण शांततेचे कायम राहते. बारा. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजाजवळ लसूण बांधल्यास घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही.
तेरा. घराच्या सभोवती मन प्रसन्न करणारी फुलझाडे जरूर लावावीत. तसेच मुख्य प्रवेशद्वाराशी एक तुळशीचे रोप लावावे. याने घरात कायम सकारात्मक ऊर्जा प्रवाही राहते. चौदा. घरामध्ये सगळे सणवार प्रथेप्रमाणे साजरे करावेत. कुलधर्म कुलाचार करत राहावं. यामुळे आपली कुलदेवता आपल्यावर प्रसन्न होते आणि तिच्या आशीर्वादाने घरात कायम सुख, शांती आणि समाधान नांदते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.